नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील दुपारनंतरची लासलगाव आणि चांदवड बाजार समितीची कांदा बाजार भावाचे अपडेट. तर मित्रांनो, या दोन्ही बाजार समित्यांमध्ये दुपारनंतर कांदा दरात मोठी तेजी बघायला मिळत आहे. हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर मित्रांनो, चला तर बघूया लासलगाव विंचूर बाजार समिती कांदा आहे उन्हाळी आवक 8700 क्विंटलची. तर लासलगाव विंचूरमध्ये कमीत कमी दर 1000, तर सर्वसाधारण 2250, जास्तीत जास्त 2452 रुपये क्विंटल. तर लासलगाव विंचूरमध्ये अचानक कांदा दरात चांगली वाढ बघायला मिळालेली आहे. जास्तीत जास्त 2452 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे चांदवड. तर चांदवड बाजार समितीमध्ये कांदा आहे उन्हाळी आवक 5700 क्विंटलची. तर चांदवडमध्ये कमीत कमी दर 1000, सर्वसाधारण 2000, तर जास्तीत जास्त दर चांदवडमध्ये 2571 रुपये क्विंटल. तर चांदवडमध्येही खूप मोठी वाढ बघायला मिळत आहे, 2571 रुपये क्विंटल. तर हे होते कांदा बाजार भाव आजचे.